शिक्षकांच्या वेतन अनुदानाच्या संदर्भाची राज्यातील सर्वात मोठी बातमी येत आहेत. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यामुळे राज्यातील शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाने तीव्रता धारण केली आहे. काल दिनांक 25 मार्च 2025 रोजी राज्यभरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंशतः अनुदानित शिक्षकांनी मोर्चा काढला होता. त्यांची मुख्य मागणी आहे की या शाळांना शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना 14 ऑक्टोबर 2024 रोजी टप्पावाढीचा निर्णय झाला होता. खरं तर या शाळांना 20% वाढीव टप्पा अनुदान देण्याचं त्यावेळच्या सरकारने मान्य केलं होतं, परंतु राज्यात निवडणुका झाल्यानंतर फडणवीस सरकार सत्तेत आलं आणि या सरकारच्या काळामध्ये दोन अधिवेशने उलटली तरी सरकारने अद्यापही या शिक्षकांना शासन निर्णयाची अंमलबजावणी न केल्यामुळे या शिक्षकांना तुटपुंज्या वेतनावर जीवनमान जगावं लागत आहेत. अलीकडच्या काळामध्ये या शिक्षकांच्या आत्महत्येचं प्रमाणही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. हृदयविकाराच्या झटक्याने अनेक शिक्षकांचं जीवन या ठिकाणी संपलेलं आहे. तर या संतप्त शिक्षकांनी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आत्मदहनाचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ या आत्मदहन आंदोलनाच्या वेळी टळला. अनेक शिक्षकांनी स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा देखील प्रयत्न या ठिकाणी केला. पोलिसांनी या आंदोलनकर्त्या शिक्षकांना ताब्यात घेतलंय. या आंदोलनकर्त्या शिक्षकांनी आंदोलनादरम्यान अनुदान मिळा. राज्यामध्ये ज्यावेळेस निवडणुकीचा काळ होता त्यावेळेस या शिक्षकांना निवडणुकीच्या तोंडावर सत्तेमध्ये असणाऱ्या सगळ्याच मंत्र्यांनी आश्वासन दिले होते की या शाळांना शासनाने अनुदान देण्यासाठीची तरतूद केलेली आहे. बघूया या संदर्भाचा Global Newsचा रिपोर्ट.
त्यांनी मान्य केलं.
तत्कालीन
नाशिकची भगर आता अमेरिकेने मान्य केली.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष
संपूर्ण जगामध्ये आता भारत देश हा प्रचंड एक्सपोर्ट करणारा देश निर्माण होणार आहे.
यांनी देखील या शाळांना अनुदान देण्याची व्यवस्था करण्यात आली.
मी एवढा करता सांगतो, याच्यामध्ये तुमचा माझा सर्वात हित आहे.
या संदर्भाचा विश्वास या शिक्षकांना शिक्षकांच्या एका कार्यक्रमामध्ये दिला होता.
एकीकडे जगामध्ये भारताला मांडण्याकरता मोदीजी काम करताय आणि दुसरीकडे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड मजबूत भारत निर्माण करण्याकरता तुमच्या सोबत माननीय मोदीजींनी काम करणं सुरुवात केलं आहे.
या संदर्भाचा रिपोर्ट.
आणि पुढच्या काळात खरं तर मोदीजींनी सांगितलं आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये कुठलीही गोष्ट कमी पडू नये, कुठल्याही राज्य सरकारने शिक्षण क्षेत्रामध्ये जाणीवपूर्वक जास्तीच्या गोष्टी कराव्या, जिथे काही अडलं असेल ते शिक्षकांना न्याय द्यावं, याकरता काम राज्य सरकारने केलं पाहिजे, याकरताही स्पष्ट दिशा माननीय मोदीजींनी दिली आहे. आज बघा, मी महाविकास आघाडीचं सरकार होतं, ऐन दिवाळीच्या भाऊबीजीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या शिक्षक संघटना आझाद मैदानावर बसल्या होत्या. कशाकरता बसल्या होत्या? की आमचं 20% 40% करा, 40% 60% करा. 1300 कोटी रुपयाचं बजेट केलं. बजेट करून GR कशाकरता नाही काढला? GR 3-4-5 दिवसात निघेल, पण कोणीही सुटू नये.
वर्धा जिल्ह्यातलं, महाराष्ट्रातलं कुठलाही शिक्षक, कुठलीही शाळा एकदा A to Z पूर्ण व्हावं म्हणून संपूर्ण महाराष्ट्राचं एकदा पूर्ण कुठली शाळा सुटली का, कुठलं सेंटर सुटलं का, कुठला वर्ग सुटला का, या सर्व गोष्टीचे इन्व्हॉल्वमेंट करून नंतर 1300 ना 1400 कोटी झालेले चालेल, पण कोणताही शिक्षकाने कोणतीही शाळा सुटू नये याकरता थोडा GR late झाला, पण आता GR लवकरच उद्या परवा येईल.
निवडणुकांपूर्वी व निवडणुकींच्या काळामध्ये शिक्षकांची काळजी करणारा कुठलंही सरकार असो, शासन असो किंवा पक्ष असो, निवडणुका झाल्यानंतर त्यांना सोयीनुसार शिक्षकांच्या प्रश्नांच्या संदर्भात विसर पडतो की काय, हा प्रश्न निर्माण झाला आहे.
पण त्या GRच्या माध्यमातून केवळ 1300 कोटीचाच निर्णय होणार नाही आहे. पुढच्या 3 वर्षामध्ये सर्व शाळा 100% होऊन 5,500 कोटी रुपयाचा निर्णय माननीय देवेंद्रजी आणि एकनाथजींनी घेतला आणि खरं तर आपल्या सर्वांना 100% अनुदानावर आणण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे.
खरं तर हे शिक्षक गेल्या 15 ते 20 वर्षापासून विनावेतन तत्वावर काम करत आहेत. सरकार त्यांना सत्तेत आल्यानंतर त्यांच्या प्रश्नाकडे सोयीनुसार दुर्लक्ष करतं.
जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हा तेव्हा शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये पक्षाने आणि सरकारने काम केलं आणि म्हणून माझी आज विनंती आहे.
शासनाने अलीकडच्या काळामध्ये महत्त्वाच्या विकासात्मक योजनांसाठी भरमसाठ कोटीच्या कोटी रुपयाचे उड्डाणं घेतलेली असताना शिक्षकांच्या तुटपुंज्या वेतनासाठी लागणाऱ्या वेतनासाठी जे टप्पानुदान स्वतः देवेंद्र फडणवीस सरकार यांनी मान्य केलं होतं की या शिक्षकांच्या वेतनासाठी आपण 5,500 कोटी रुपये येणाऱ्या 3 वर्षामध्ये खर्च करून यांना 100% वेतन अनुदानावर आणणार आहोत.
महोदय, या ठिकाणी जे आपले महाविद्यालयात प्राथमिक माध्यमिक शाळा आहेत आणि उच्च माध्यमिक शाळा आहेत यांना वेतनावर आणण्याच्या संदर्भातला हा मुद्दा आहे. 2014 साली आपण सांगितलंय की कायम शब्द काढला, मागच्या 5 वर्षामध्ये 2 टप्प्यामध्ये 40% अनुदान आपण त्यांना दिलं, परंतु
तेच सरकार आज शासन निर्णय निघाल्यानंतरही शिक्षकांवर आंदोलनाची वेळ आणत आहेत. आज या शिक्षकांचा शासन निर्णय होऊन जवळपास 5 महिन्यापेक्षा अधिकचा काळ ओलांडला गेलेला असला तरी अद्यापही यांच्या शासन निर्णयानुसार अंमलबजावणी झालेली नाही.
आता त्यांची मागणी आहे की आम्हाला 100% अनुदान द्या. मला समजतं की 100% कदाचित एकदम देणं जमणार नाही, पण किमान दादा आम्ही 40% दिलं तर तुम्ही 40% ना 20% तरी अजून अनुदान त्यांना तिसरा टप्पा जो आहे अनुदानाचा तो दिला पाहिजे.
एकेकाळी विरोधी पक्षनेते असताना श्री देवेंद्र फडणवीस या शिक्षकांची भूमिका पोटतिडकीने सभागृहात मांडत होते.
आता आपण जर बघितलं तर मला कधी कधी समजत नाही, आपल्या उत्तरात आपण सांगितलेलं आहे की निर्णय झाला त्या संदर्भात आपण GR काढला.
बघूया या संदर्भाचा Global News चा रिपोर्ट.
आता GR काढायच्या आधी यांचं सगळ्या स्तरावर व्हेरिफिकेशन केलं. ज्यावेळेस मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव आला त्यावेळेस मंत्रिमंडळाच्या प्रस्तावामध्ये संपूर्ण व्हेरिफिकेशन करून फायनान्स विभागाच्या मान्यतेने मंत्रिमंडळाने तो प्रस्ताव मंजूर केला. तरी देखील आपण जर पुरवणी मागण्यांचं पुस्तक बघितलं तर त्यात आपण काय म्हणतोय, त्यात पुरवणी मागण्यामध्ये आपण लाक्षणिक मागणीच केली आहे आणि आपण म्हटलंय की यादी आता फायनान्स विभाग तपासते. आता जर आपण ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा निर्णय केला, फायनान्स विभागाच्या माध्यमातून किती तुकड्या, किती शिक्षक, किती महाविद्यालय, किती प्राथमिक शाळा असं सगळं यादीसहित हे फायनान्सला गेलं, फायनान्सने मान्यता दिली, त्यानंतर मंत्रिमंडळापुढे आलं, मंत्रिमंडळाने मान्यता दिली, त्यानंतर आपण त्या संदर्भात GR काढला. आता असं असताना या पुरवणी मागण्यांमध्ये त्याच्या संदर्भातली पूर्ण मागणी यायला पाहिजे होती, ती काय आलेली नाही, ती लाक्षणिक मागणी आलेली आहे. त्यामुळे पुन्हा किती वेळा फायनान्स हे तपासणार आहे आणि म्हणून आता तपासणीची आवश्यकता नाहीये. मंत्रिमंडळाने निर्णय घेतलाय, फायनान्स डिपार्टमेंटचं कॉन्करन्स आहे, त्यामुळे त्या यादीला पूर्ण मान्यता आहे असं समजून त्यांना हा जो दुसरा 20% टप्पा आहे तो आपण देणार का? एक.
तिसरा टप्पा किंवा चौथा टप्पा जो काही 100% आहे, नाही 100%, 80% काय होणार, पण हे आपण कधीपर्यंत त्यांना देणार? आणि तिसरा याच्यातला अध्यक्ष महोदय, विशेषतः हे सगळं करत असताना सभागृहात आपण त्यास आश्वासन दिलं आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत आल्या, फक्त त्याची तपासणी करायची होती की जे अघोषित विद्यालय आहेत, म्हणजे आपण 1600 काही दिले पण 353 अघोषित विद्यालय राहिले होते, ज्याला मंत्रिमंडळाने मान्यताच दिली होती, पण सांगितलं होतं की याची एकदा तपासणी करून घ्या. ती तपासणी करून त्यातले जवळजवळ 353 अघोषित विद्यालय सगळे निकष पूर्ण करतात असं सांगून आपल्यापर्यंत आले आहेत, म्हणजे मंत्री शासनाकडे आलेले आहेत. तर हे जे अघोषित 353 आहेत यांना आपण कधीपर्यंत मान्यता देणार? ताई, माझा प्रश्न असा आहे की 14 मध्ये आपण कायम शब्द काढला, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा 20% दिलं ते मिळालं, दुसरं 20% आम्ही दिलं त्याचा GR निघाला, तो GR निघाल्यानंतर ते जे 20% आहे ते देत असताना त्याची सगळी तपासणी झालेली आहे, त्यामुळे ते पैसे आता दिले पाहिजेत. तर त्याकरता पुन्हा तपासणी करता आता ते वित्त विभागाला, त्यात ज्याची तपासणी झाली नव्हती तेवढंच वित्त विभागाला जायला पाहिजे होतं, हे सगळं सगळं वित्त विभागाकडे पुन्हा तपासणीला गेलं. वित्त विभागाकडे अशी कुठली यंत्रणा नाही आहे की ते जाऊन शाळा तपासतील, त्यामुळे जो GR निघालेला आहे, म्हणजे GR तर मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन हे 20% द्यायचे याकरता घेतलाय, त्यामुळे ते पैसे कधी मिळणार? आणि तिसरं, आत्ता जी काही या ठिकाणी आंदोलन चाललंय ते 100% करता चाललेलं आहे, परीक्षेवर बहिष्कार टाकू म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, आणि म्हणून आता 40% तर झालं, उरलेले जे 60% राहिलेले आहेत, मी त्यांची 100% मागणी असली तरी नाही 100% तर 80% 60% आपला काय टप्पा ठरलेला आहे, आपण कधीपर्यंत उर्वरित अनुदान जे आहे ते या शिक्षकांना किंवा या शाळांना देणार आहात, असा माझा प्रश्न आहे. आणि माझा दुसरा प्रश्न आहे की हे सगळं होत असताना 353 अघोषित शाळा आहेत की ज्याला आपण अनुदान देण्याचं मान्य केलं, त्याचे काही टप्पे राहिले, त्याची काही पाहणी राहिली होती, ती सगळं करून या 353 शाळांच्या संदर्भातला अहवाल आता आपल्यापर्यंत पोचलेला आहे, सगळे निकष ते पूर्ण करतायत. 1600 आपण केल्या, आता या ज्या 353 ज्यांना आपण आश्वासन दिलेलं आहे शासनाने की तुमचं पाहणी पूर्ण झाल्यानंतर जे निकषात बसतील त्यांना आम्ही देऊ, तर 353 आलेले आहेत निकषात बसणाऱ्या, यांना आपण कधीपर्यंत अनुदान देणार? अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी जे सांगितलं त्यातले प्रचलित असं आहे, माझं एक डोळा इकडे आणि एक डोळा इकडे, प्रचलित धोरण काही नव्हतंच, कुठलंही प्रचलित धोरण नव्हतं. तथापि स्वतः उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री या ठिकाणी आहेत, मी त्यांना विचारू इच्छितो की एकदा GR निघाला, सगळ्या तपासण्या करून एकदा GR निघाला, त्याच्यानंतर वित्त विभाग पुन्हा का तपासणी करणार आहे आणि कशी करणार आहे? कारण वित्त विभागाने सांगितल्याप्रमाणे तिथे जाऊन सगळ्या प्रकारच्या तपासण्या शालेय शिक्षण विभागाने केल्या, त्याचे सगळे मूल्यांकन झालं, मूल्यांकनानंतर त्या पात्र ठरल्या, पात्र ठरल्यावर वित्त विभागाला गेल्या, वित्त विभागाने मान्यता दिली, मंत्रिमंडळापुढे आलं, मंत्रिमंडळाने मान्यता दिली, त्यानुसार GR निघाला. हे वेळ काढण्याचं काम चाललंय. हे आपल्याला 20% पैसे द्यायचे नाही किंवा त्याला विलंब करायचा आहे याकरता हे चाललंय का? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, एक तर जे झालंय ते म्हणजे 40 टक्क्यातले जे 20% आहेत ते आता तात्काळ दिले पाहिजे. दुसरा जो त्याच्यानंतरचा टप्पा आहे तो कधी मिळणार आहे हे आम्हाला माहिती पाहिजे. आणि तिसरं, माननीय मंत्री महोदयांनी 31 मार्च तर ह्या ज्या 353 अघोषित शाळा, मग आपल्या उत्तराचा असा अर्थ घ्यायचा का की 31 मार्च पर्यंत आपण मंत्रिमंडळापुढे या शाळांकरता जाल? जे 20% होते त्यांना 40% करत असताना त्यांची तपासणीच नाही आहे. परत ज्यांना नव्याने 20% दिले त्यांची तपासणी होऊन आलेला आहे, पण तरी देखील वित्त विभागाने रॅन्डम तपासणी करावी असा विषय नव्याने ज्यांना 20% दिले त्यांना आहे. आता ज्यांना 20 वरनं 40 त्यांना तर रिकग्निशनच दिला ना, 20% अनुदान दिलं म्हणजे काय केलं आपण? त्यांना 20चं फक्त 40 केलं आपण, पण त्यांच्याही करता आपण या ठिकाणी काय केलं आहे, लाक्षणिक मागणी केली आहे ना आपण त्यांच्याकरता. ज्यांना 20चं 40 केलं त्यांना तर पूर्ण पैसे दिलेच पाहिजे, कारण त्यांच्या तपासणीचा विषयच नाही आहे.
नाही, त्यांना त्यांना एक मिनिट ताई, बसत ताई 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 बस. हा, तुम्ही विचारू
त्यामुळे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे आशिष शेलारांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे.
आता
शासन याच्यामध्ये तांत्रिक बाबी बरं काय, चला आता ह्या GR प्लॉटचं इंटरप्रिटेशन आपण करू. तर या GRचं इंटरप्रिटेशन केल्यानंतर काय करायचं आहे, शिक्षण विभागाला त्यांनी जी माहिती संकलित केली आहे ती द्यायची आहे, याच्यापेक्षा जास्त काही करायचं आहे का? पण ते का नाही होत मग? पुरवणी मागण्या तर आत्ता आल्या ना तुमच्या, डिसेंबरच्या तर नाही, ठीक आहे, तो छोट त्यावेळेस नाही आणू शकला तुम्ही, त्याच्यानंतरच्या मागण्यात ना पुरवणी आता, मग या मागण्यांपर्यंत तर ते झाला पाहिजे होतं दादा. मग याच्यात दिरंगाई नाही आहे का? मग शालेय शिक्षण विभाग काय करतं, वित्त विभाग काय करतं? म्हणजे याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी जाणीवपूर्वक वेळकाढू धोरण चाललेलं आहे. पुढचा टप्पा तर सोडूनच द्या, ज्याकरता आंदोलन होतं हे 40% करता आंदोलन नव्हतं, हे पुढच्या 60% करता ते तर सोडून द्या, पण जे 40% झालं तेही पैसे आपण देत नाही आहोत, त्यामुळे ते पैसेही दिले पाहिजेत आणि पुढचे पैसे कधी देणार हे सांगितलं पाहिजे.
स्पेस.
अनुदान आता त्यांना मिळायला पाहिजे होतं. 20, 40, 60, 80, 100 अशा प्रकारचे 5 टप्पे पाडलेले होते.
पण अनुदान देताना ज्या शाळा पात्र आहेत त्यांना द्यायचं ठरलेलं होतं. पात्र म्हणजे तिथं त्यांची इमारत पाहिजे, तिथं मुलांना खेळायला ग्राउंड पाहिजे. त्याच्यामध्ये आता सरकारी अनुदान सुरू होणार म्हटल्यानंतर जे SC करता, ST करता, त्या सगळ्या आरक्षणाचं पालन त्या संस्थेनी केलं असलं पाहिजे. अशा त्याच्यात त्या विद्यार्थ्यांची संख्या असली पाहिजे. अशा वेगवेगळ्या त्याच्यामध्ये नियमावली ठरवलेली आहे. त्याची सगळी पूर्तता ज्यांची ज्यांची झालेली असेल त्यांना त्यांना खरं तर आता अनुदान मिळायला काही अडचण नाही. आणि आम्ही काहीतरी आकडा तो 100 कोटीच्या आतमध्येच असावा आणि कॅबिनेटने निर्णय घेतला. GR काढलेला आहे. मी पुन्हा सांगतोय, निर्णय कॅबिनेटने झाला. पाठीमागं आपण सगळ्यांनी त्याच्या संदर्भातल्या न्यूज दाखवल्या. आता तो GR काढल्यानंतर त्या GRमध्ये ज्या अटी टाकलेल्या आहेत, त्या अटीची तर पूर्तता केली पाहिजे. जर एखाद्या शाळेमध्ये एकही शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईबचा घेतलेला नसेल शिक्षक, तर त्याला कसे काय 20% अनुदान सुरू होईल? सरकारचं एक काही नियम आहेत की ज्यावेळेस आपण कुणाला वेतन सुरू करतो त्यावेळेस त्या वेतनामध्ये ज्या ज्या घटकाला आरक्षण दिलं गेलेलं आहे त्यांचं आरक्षण पाळलं जातं का नाही ह्याची शहानिशा तर सरकार करणार, संबंधित विभाग करणार.
सरकार स्थापन झाल्यापासून सातत्याने शिक्षकांनी अनुदानाची मागणी करूनही शासनाने सोयीस्करपणे या शिक्षकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलेलं असल्यामुळे शिक्षकांना आत्मदहन करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. मात्र अद्यापही आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन 2025 या वर्षातला हा शेवटचा दिवस अधिवेशनाचा अर्थसंकल्पातला आहे. तरीही अद्याप यावर कुठलाही तोडगा मायबाप शासनाने शिक्षकांना दिलेला नाही आहे.